नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classes च्या या यूट्यूब चॅनलवर आज तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय 3.3. त्याच्यातला पहिला प्रश्न बघूया. या संख्येतील कोणत्या अंकाच्या स्थानिक व दर्शनी किमतीमधील फरक शून्य आहे? स्थानिक म्हणजे त्याची जागा आणि दर्शनी म्हणजे त्या बघता क्षणी दिसणारी अंक किंवा संख्या. मग या ठिकाणी सगळ्यात लहान अंक येतोय 7. 7 जर घेतला तर त्याची स्थानिक किंमत 7च आहे आणि दर्शनी किंमत पण 7च आहे. 7 मधून 7 जर मायनस केले तर 0 होतात. आपल्याला सांगितलं त्यांचा फरक 0 असला पाहिजे, फरक 0 आहे म्हणून पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे आपला दुसरा, पुढीलपैकी कोणत्या संख्येतील 1 या अंकाची स्थानिक किंमत 1 2 3 4 5 म्हणजे लक्ष किंवा लाख म्हणूया, 1 लाख आहे. मग आता सगळ्यात महत्वाचं, 1 नंतर 5 0 म्हणजे 5 अंक असले पाहिजे. हा आहे 1, 1 नंतर 1 2 3 4 5 6 म्हणून पर्याय क्रमांक 1 येणार नाही, 5 अंक असले पाहिजे. 1 2 3 4 5 6, 2 पण येणार नाही. 1 2 3 4 5, एक अंकानंतर 5 0 म्हणजे 5 अंक असले पाहिजे म्हणून पर्याय क्रमांक 3 त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे तिसरा, या संख्येतील दशक व हजार स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज व या संख्येतील सर्व अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज यामधील फरक किती? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न तुम्हाला वाचल्या क्षणी कळणार नाही कारण हा असा फिरवून दिलेला आहे आपल्याला, तुम्हाला गोंधळा टाकण्यासाठी. तर पहा या ठिकाणी दशक आणि हजार, सगळ्यात महत्वाचं दशक स्थानी काय आहे 9 म्हणजे 90 आणि हजार स्थानी आहे 4 म्हणजे 4000. यांची जर आपण बेरीज केली तर 4090 आपल्याला बेरीज मिळते. त्यानंतर काय सांगितलेलं आहे उर्वरित, आता उरलेल्या ज्या सर्व अंक आहेत सर्व अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज. आता सर्व अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज करण्यापेक्षा जर त्यांची बेरीज केली तर उत्तर तेच येणार आहे. म्हणजे ही दिलेली जी संख्या आहे 34,597 त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज केली तर आपल्याला हेच उत्तर मिळणार आहे, म्हणून डायरेक्टली आपण ते घेणार आहोत. 37,000 सॉरी 34,597 मायनस यामधील फरक विचारला होता. आता इथं 4000, 4090, 7 मधून 0 गेले 7 उरतात, 9तून 9 गेले 0, 5तून 0 गेले 5, 4तून 4 गेले 0, हा 3 जसास तसा 30,507, 30,507. पर्याय क्रमांक 1 आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे चौथा. त्या अगोदर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चलो पाहूया प्रश्न चौथा. 77,02,509 ही संख्या अंकात लिहिताना अशी लिहिली तर उत्तर कितीने चुकेल? आता हे दिलेलं आहे आणि लिहिताना अशी लिहिली तर कितीने चुकेल? मग ह्या ठिकाणी आपल्याला हे अंकात लिहिता यायला पाहिजे. त्यासाठी एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष. आता 77 लक्ष हे लिहिले, 77 लक्ष 2500, 2509, म्हणजे इथं 0 आला आणि इथं शेवटी 9, इथं ही 0 येईल. आता ही संख्यापेक्षा ही संख्या आपल्याला मोठी दिसते सर का? कारण हा 2 हजार स्थानावर आहे आणि हा 2 म्हणजे हा जो 2 आहे तो 10,000 स्थानावर त्या ठिकाणी आहे, म्हणून ह्या मोठ्या संख्येतून ही छोटी संख्या आपण वजा करूया. 77 30 509 वजा 77 02 509. नवातून 9 गेले 0, शून्यातून 0 गेला 0, पाचातून 5 गेला 0, शून्यातून 2 जात नाही, म्हणून इथं कॅरी केले, इथं झाले 1, इथं आले 10, 10 मायनस 2 8, 1 जसाच तसा, सातातून 7 गेले 0, सातातून 7 गेले 0, हे आले आपले 18,000. पर्याय क्रमांक 1 मध्ये 18,000 नाही, पर्याय क्रमांक 2 मध्ये 18,000 दिलेले आहे, म्हणजे योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक 2. पुढचा पाचवा प्रश्न आपला, पुढीलपैकी कोणत्या संख्येत 9 या अंकाची स्थानिक किंमत 9 गुणिले आहे? मग आता ही संख्या दिली, बघा मी कशा पद्धतीने सोडवतोय, खूप महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी बघा तुम्ही निरीक्षणाने समजून घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7 म्हणजे नवावर किती शून्य असले पाहिजे? 7, म्हणजे नवानंतर 7 अंक असले पाहिजे. आता हा 9 आहे, 9 नंतर 1 2 3 4 5 6 7 8 अंक आहेत, म्हणून पर्याय 1 येणार नाही. दुसरा पाहूया, हा 9, 9 नंतर 1 2 3 4 5 6 7, 8 हे पण येणार नाही, कारण आपल्याला अंक किती असले पाहिजे? 3 3 आणि वर 7. इथं जास्त दिले म्हणून पर्याय 2 पण गेला. या ठिकाणी बघा 9 नंतर 1 2 3 4 5 6 7, इथे 7 इथे 7 0, म्हणून पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर. असे प्रश्न खूप सोपे असतात विद्यार्थी मित्रांनो, फक्त समजून घेणे महत्वाचे आहेत. असे प्रश्न तुम्हाला येणार नाही, फक्त कशा पद्धतीने सोडवतोय अशा पद्धतीने जर तुम्हाला त्या ठिकाणी वेगळ्या संख्या आल्या तर त्या तुम्हाला सोडवता यायला हव्या. पुढचा प्रश्न आपला सहावा, एका 10 अंकी संख्येचा अब्जस्थानी 5 अंक असून शतकस्थानी 7 अंक आहे. उर्वरित सर्व स्थानावर एक हाच अंक असल्यास ती संख्या अक्षरात कशी लिहाल? यासाठी तुम्हाला एकक दशक तुमचं पाठ असलं पाहिजे. तुम्हाला अगोदरही सांगितलेलं आहे, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि अब्ज. आता अब्जच्या ठिकाणी आपल्याला 5 अंक लिहायचा आहे आणि शतकच्या ठिकाणी बघा स्थानी 7 अंक आहे. आता शतक स्थानी 7, हा शतक स्थानी 7 लिहिला. उर्वरित जागेवर म्हणजे राहिलेल्या ठिकाणी आपल्याला 1 म्हणजे 1 लिहायचं आहे. मी हा लिहिला 1. आता याची रीडिंग म्हणजे आपल्याला वाचन समजून घ्यायचंय. 5 अब्ज इथं दिलेला आहे. आता कुठं कुठं कोणता आहे बघा, 5 अब्ज इथं 5 अब्ज नाहीये म्हणून पर्याय क्रमांक 2 तर गेला. 5 अब्ज 5 अब्ज 5 अब्ज मिळाले. 11 कोटी 11 कोटी 11 लक्ष, लक्ष पुढे गेलं म्हणून पर्याय क्रमांक 4 ही गेला, कारण हे दोन संख्या मिळून 11 कोटी होतात. त्यानंतर 11 लाख 11 लाख बरोबर आहे. हे जे पुढचं लक्ष, लक्षलाच लाख असे म्हणतात, तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. 11,000 11,000 हे पण बरोबर आहे, कारण हे 11,000 आहे. 711 711 म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपल्याला योग्य उत्तर मिळालेलं आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही सोडवायचं आहे, म्हणजे तुमचा जो प्रश्न आहे तो चुकणार नाही सोडवताना. नाहीतर काय होतं, त्या ठिकाणी तुमच्यावर प्रेशर असतो प्रश्नपत्रिका सोडवताना, लगेच घाई गडबडीत तुम्ही कोणतंही उत्तर भरतात आणि हक्काचे तुम्हाला मिळणारे 2 मार्क तुम्ही सोडतात. त्यासाठी जास्त घाई करू नका, प्रश्न समजून घ्या आणि तो व्यवस्थित सोडवायचा आहे.
पुढचा प्रश्न आहे, हे कोणत्या संख्येचे विस्तारित रूप आहे? विस्तारित रूप लिहिताना पहा मी या ठिकाणी कशा पद्धतीने सोडवतोय. 1 2 3 4 5 0, 1 2 3 4 5 0 आणि 3 1 जा 3 जसास तसा. 1 2 3 4 5 6 0, 1 2 3 4 5 6 0 आणि 5 1 जा 5 जसास तसा. 1 2 3 4, 1 2 3 4 0 आणि 7 1 जा 7 जसास तसा. 1 2 3 4 5 6 7, 7 0, 1 2 3 4 5 6 7 0 आणि एकचा टेबल 1 पर्यंत घेतला म्हणजे एकच येतो. यांची बेरीज करायची. 0 0 0 0, हे आले 7 जशास तसे, हा 3 जसास तसा, 5 जसास तसा आणि 1. या ठिकाणी 15 37, 15 37, इथं संख्या जास्त आहे म्हणून पर्याय क्रमांक 1 चुकला. 15 37 आणि त्यानंतर 4 0, 15 37 4 0, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपल्याला योग्य उत्तर मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे आठवा, 100 रुपयाचा प्रत्येक बंडला 100 नोटा आहेत, अशी 7 बंडले व 500 रुपयाच्या 160 नोटा म्हणजे एकूण किती रुपये होतील? 100 रुपयाचा किती नोटा? 100. 1 2 3 4 0, 1 2 3 4 0, वनचा टेबल 1 पर्यंत घेतला म्हणजे 10,000 मिळाले. आता असे किती बंडल आहेत? 7 बंडल, म्हणजे याला जर 7 ने मल्टिप्लाय केलं तर उत्तर येते 70,000. म्हणजे आपल्याला 100च्या नोटांचं उत्तर मिळालं 70,000. नंतर दिलंय 500 रुपयाच्या 160 नोटा, 500 रुपयाचा 160 नोटा. नेहमीप्रमाणे 1 2 3 0, 1 2 3 0, 16 5 जा 80, म्हणजे 16चा टेबल 5 पर्यंत घेतला तर 80 येतात. हे झाले 80,000. 1 2 3 4 आणि इथं 8. सगळ्यात महत्वाचं 0 0 0 0 आणि 7 आणि 8 15 होतात, हे तुम्हाला माहीत आहे.
आता ह्या पद्धतीने जर बघितलं तर 1,50,000 होतात. या ठिकाणी 1.25 लाख दिले म्हणून पर्याय 1 येणार नाही, 1.5 लाख म्हणून पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे 9वा, 15 दशलक्ष. आता 15 दशलक्ष म्हणजे किती पर्यायातून आपल्याला शोधायचं आहे. आता बघा, लक्ष म्हणायला गेले विद्यार्थी मित्रांनो तर लक्षवर 5 शून्य येतात, इथं दशलक्ष सांगितलंय म्हणजे 6 शून्य येतील. हे विचार करून समजून घ्यायचंय. तुम्हाला आणखी समजून देतो बघा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष आणि दशलक्ष. या ठिकाणी सांगितले 15 दशलक्षच्या घरात आहे. नंतर 1 2 3 4 5 6. तुम्ही काय करता विद्यार्थी मित्रांनो, एकदम लगेच क्विकली अरे लक्षवर 5 0 5 0 बघतात 15वर आणि क्विकली गोल भरतात आणि मी उत्तर योग्य सोडवलं म्हणून वर्गाबाहेर जातात. पण जेव्हा तुम्ही घरी येतात, प्रश्न चुकला का उत्तर चुकलं हे महत्वाचं आहे. तर ह्या पद्धतीने सोडवलं तर या ठिकाणी 6 0 15वर पर्याय क्रमांक 1 मध्ये नाही, पर्याय क्रमांक 2 मध्ये नाही, 1 2 3 4 5 6 6 0 म्हणून पर्याय क्रमांक 3 नाही, 1 2 3 4 5 6 0 म्हणून पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर. आता आपला 10वा आणि शेवटचा प्रश्न स्वाध्याय 3.3 मधला, 1 कोटी या संख्येचा लगतची मागची संख्या कोणती? आता 1 कोटी तुम्हाला लगेच क्विकली समजायला हवं. शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष आणि कोटी. मी हे पुन्हा पुन्हा लिहितोय, त्यामुळे तुमच्या कानावर हे शब्द पुन्हा पुन्हा येत आहेत. जे विद्यार्थी सेमी इंग्लिश मीडियमला आहेत त्यांना याची भरपूर अडचण येते. मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांना समजतं, पण सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो, कारण त्यांचं युनिट, 10, 1000, 100 भरपूर गोंधळ आहे. म्हणून हे मी पुन्हा पुन्हा घेत आहे. आता 1 कोटी घेतला इथं, या संख्येच्या लगतची मागची संख्या, मग या ठिकाणी सर्व काय येणार आहे? 0 0. तर आता काय करणार, या ठिकाणी एकला पकडायचं नाही, 0 किती ते बघा, 3 3 आणि 1 म्हणजे 7 0, आणि 7 0 म्हणजे त्या 7 0च्या जागेवर तुम्हाला 7 9 लिहायचे. 1 2 3 4 5 6 7, एवढं लक्षात असू द्यायचे. हा पकडायचा नाही, असलेले शून्य मोजायचे. असे प्रश्न आले तर तर या ठिकाणी 7, या ठिकाणी 3 आणि 3 6, म्हणून पर्याय क्रमांक 1 गेला. 3 3 6 आणि 1 7, पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर आपल्याला मिळाले. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला जाताना सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या दिवशी.